आत्ताची महत्त्वाची मोठी बातमी, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर हल्ला. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर आज सकाळी साडे अकराच्या सुमारास नगर दौंड रोडवर अरणगावजवळ अज्ञात तरुणांनी केला हल्ला. ते पाथर्डी तालुक्यातील दैत्या नांदूर येथे जात असताना सारंगी हॉटेलवर थांबले होते. यावेळी त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. यावेळी त्यांच्या गाड्याचे नुकसान झाले. या हल्ल्यात एक जण जखमी झाला, दोन गाड्यांचे नुकसान झाले. पोलीस असताना ही हल्ला झाल्याने खळबळ उडाली. पोलिसांनी या प्रकरणी अनिल होळकर, गोरख दळवी, संभाजी सप्रे या तिघांना ताब्यात घेतले. नगर तालुका पोलीस तपास करीत आहे. हाके यावेळी म्हणाले, माझ्यावरील हा नऊ वेळा हल्ला झाला असून शासन त्याची कोणती दखल घेत नाही.
आज साधारणतः साडे अकरा ते बारा वाजताच्या दरम्यान ओबीसी नेते श्री लक्ष्मण हाके हे दौंडकडून पाथर्डीकडे जात असताना नगर तालुक्याच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करत होते आणि नाश्ता करून परत जात असताना काही इसमांनी त्यांच्या गाडीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासोबत असणाऱ्या पोलिसांनी त्यांना सुखरूप त्या ठिकाणाहून बाहेर काढलं आणि जे हल्लेखोर आहेत त्यापैकी तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेण्यात आलेलं आहे. नगर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात येत आहे.